नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजचे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी तसेच महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा, आज सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 8050 रुपये क्विंटल, सरासरी कापूस 8010 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर 7830 रुपये क्विंटल. आणि सुपर फरदड बघा, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6560 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. बघा, तसं पुढील पावती आपल्यापर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7995 रुपये क्विंटलचा दर. बघा, तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 8050 रुपये क्विंटल आणि फरदड कापूस 6200 रुपये क्विंटल आणि फरदडला आहे पुढील पावती 6000 रुपये क्विंटल आणि सुपर क्वालिटी कापूस 8025.